नमस्कार मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातील आंध्र प्रदेश कर्नाटकच्या नवीन कांद्याचा रिपोर्ट. या नवीन कांद्याला आज काय दर मिळाला, किती आवक आज हैदराबाद बेंगलोर येथे दाखल झाली, त्यासोबतच मित्रांनो महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमधले कांदा बाजार भाव हे मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, जी सुरुवात आहे ती आपण हैदराबाद येथून करणार आहोत. हैदराबादला मित्रांनो आज कर्नूल आंध्र प्रदेशच्या सुमारे 45 प्लस गाड्या, महाराष्ट्र येथील मित्रांनो कर्नूल आंध्र प्रदेशच्या 45 नाही 30 गाड्या आल्या, महाराष्ट्र येथील 35 प्लस गाड्या आणि बागलकोटच्या 30 प्लस गाड्या ह्या आज हैदराबादला दाखल झालेल्या आहेत. हैदराबादला मित्रांनो एखादा लॉट हा 5600 रुपयापर्यंत विकला. सुपर बिग कांदा हा 5000 ते 5500, मुक्कल कांदा 4600 ते 4900, मीडियम कांदा 4100 ते 4500, गोल्टा कांदा 3700 ते 4000 रुपये, गोल्डी कांदा 3000 ते 3400 रुपये, तर जोड कांदा हा 2000 ते 3500 रुपये या दरम्यान आज हैदराबादला कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, सध्या पाऊस हा दक्षिण भारतात चालू आहे, त्यामध्ये मित्रांनो आंध्र प्रदेश आहे, कर्नाटक आहे, त्यामुळे सध्या कांद्याची आवक ही हैदराबादला घसरली आहे. परंतु आवक जरी कमी असली तरी कांदा बाजारभावात तेजी ही आलेली नाही आहे. कालच्या तुलनेत कांदा बाजारभाव हे आपल्याला स्थिर पाहावयास मिळत आहेत. यानंतर मित्रांनो जो कर्नूलचा 30 गड्या कांदा आहे, या कर्नूलच्या कांद्याला कमीत कमी 3000 रुपये, तर सरासरी दर हे 3500, तर जास्तीत जास्त दर हे 4000 रुपयापर्यंत हैदराबादला निघाले आहेत. बागलकोटचा जो 30 गाड्या जो नवीन कांदा याला कमीत कमी 3000 रुपये, सरासरी दर हे 4000 ते जास्तीत जास्त दर हे 4800 रुपयापर्यंत आज हैदराबादला निघाले आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज बेंगलोरला जुन्या कांद्याच्या आवकेत वाढ आहे. जुन्या कांद्याचे सुमारे 410 ट्रक एवढा कांद्याची आवक आज बेंगलोरला झालेली आहे. या 410 ट्रकांमधून सुमारे 82,816 कांद्याच्या बॅग ह्या आज दाखल झालेल्या आहेत. त्यामध्ये मित्रांनो काही लॉट हे 5300 ते 5500, बिग कांदा 4800 ते 5000, मुक्कल कांदा 4500 ते 4700 रुपये, तर मीडियम कांदा 4000 ते 4200 रुपयेपर्यंत आज बेंगलोरला विकला आहे. मित्रांनो, आवकेत वाढ आहे आणि कांदा बाजार भाव हे कालच्या बाजारभावाच्या तुलनेत स्थिर पाहावयास मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो आज बेंगलोरला जो गव्हर्नमेंटचा कांदा आहे नाफेड NCCFचा, याच्या पण 4 ते 5 ट्रक आल्याची बातमी आहे. याला 4000 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव हे आज बेंगलोरला निघाले आहे. तसेच मित्रांनो, कर्नाटकचा जो नवीन कांदा आहे याचे आज 350 ट्रक हे आज बेंगलोरला दाखल झालेले आहेत. आवकेत आज नवीन कांद्याच्या आवकेत पण आज बेंगलोरला वाढ झालेली आहे. त्यामध्ये मुक्कल कांदा हा 4000 ते 4500 आणि मीडियम कांदा हा 3500 ते 3800 रुपयापर्यंत आज नवीन कांद्याला दर हे कर्नाटकच्या नवीन कांद्याला दर हे बेंगलोरला मिळाले आहेत. यानंतर मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो, चांदवडला एकूण 116 कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये उन्हाळ कांदा हा कमीत कमी 1901 रुपया, जास्तीत जास्त 4638, तर सरासरी दर आहे 4320 रुपये. लासूर स्टेशनला मित्रांनो आज जो उन्हाळ कांदा आहे या उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1200, जास्तीत जास्त 4355, तर सरासरी दर हा 3830 रुपये एवढा मिळाला आहे. आज लासूर स्टेशनला एकूण 500 वाहनांची आवक दाखल झालेली आहे. तसेच मित्रांनो, विंचूरला आज 145 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 4590, तर सरासरी दर हे 4400 रुपये एवढे निघाले आहेत. यानंतर मित्रांनो लासलगावला आज सकाळच्या सत्रामध्ये, विंचूरला पण मित्रांनो सकाळच्या सत्राचा हा रिपोर्ट आहे आणि लासलगावला पण सकाळच्या सत्रामध्ये 250 गाड्यांची आवक ही मित्रांनो आली होती, ज्यामध्ये कमीत कमी 3000, जास्तीत जास्त 4635, तर सरासरी दर हे 4400 रुपये एवढा दर हा निघाला आहे. त्यानंतर मित्रांनो निफाडला 235 गाड्यांची आवक दाखल झाली सकाळच्या सत्रामध्ये. त्यामध्ये मित्रांनो निफाडला कमीत कमी 2400, जास्तीत जास्त 4710 रुपये, तर सरासरी दर हा 4451 रुपये एवढा निफाडला निघाला आहे. यानंतर मित्रांनो देवळा येथे आज एकूण 166 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी 1300, जास्तीत जास्त 4600 रुपये, तर सरासरी दर हे 4350 रुपये एवढे दर आज देवळा येथे कांद्याला निघाले आहेत. हे होते मित्रांनो आजचे आंध्र प्रदेश कर्नाटका येथील मित्रांनो नवीन कांद्याचे रिपोर्ट. तसेच मित्रांनो बेंगलोर हैदराबाद येथील जुन्या कांद्याचे नवीन कांद्याचे बाजारभाव, तसेच महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा बाजारभाव. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.